Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
विधानसभा निवडणुकीचं बिगुल लवकरच वाजणार आहे. अशातच अजित पवार गटातून अनेक महत्त्वाच्या नेत्यांची गळती सुरू झाली आहे. sharad pawar गटाकडून अजित पवार गटाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर आणखी असे धक्के अजित पवारांना बसू शकतात असा एक अंदाज वर्तवला जात आहे. नेमकी कोणकोणती अशी नेते आहेत अजित पवार गटातली जे शरद पवारांची तुतारी हातात घेण्याच्या मार्गावर आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. लोकसभा निवडणुकीत बीडचे नेते bajarang sonwane यांनी अजित पवारांची साथ सोडत शरद पवारांची तुतारी हातात घेतली. pankaja munde यांच्या विरोधात मोठ्या मताधिक्यांनी बीडचे खासदार bajarang sonwane यांनी विजय मिळवला. त्याचबरोबर ahmednagar चे आमदार nilesh lanke यांनी सुद्धा अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांची तुतारी हातात घेतली आणि त्यांनीही लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला. म्हणजे अजित पवारांच्या या दोन महत्त्वाच्या नेत्यांनी फक्त अजितदादांना धक्का दिला नाही तर मोठ्या प्रमाणात भाजपला सुद्धा फटका दिला. कारण नगरचे nilesh lanke असतील किंवा बीडचे नेते bajarang sonwane असतील, या दोघांनीही भाजपच्या दोन उमेदवारांना पराभूत केलं होतं. भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांना म्हणजे pankaja munde आणि sujay vikhe patil या दोघांना bajarang sonwane आणि nilesh lanke यांनी sharad pawar गटात गेल्यानंतर मोठ्या मताधिक्यांनी हरवलेलं होतं. आता विधानसभेतही अजित पवार गटाला गळती सुरू होण्याची चिन्हे आहेत. माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी स्वतः न लढता मुलगा रणजित सिंह यांना लढवण्याचा निर्णय जाहीर केला आहे. मुलासाठी त्यांनी sharad pawar यांना उमेदवारी देखील मागितली आहे. त्याचबरोबर त्यांनी अपक्ष लढण्याचेही संकेत दिले आहेत. तर त्यांचे बंधू व करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे हे 2019 मध्ये अपक्ष जिंकले होते. सध्या ते अजित पवारांसोबत आहेत, पण सोमवारी या शिंदे बंधूंनी मेळावा घेतला आणि अपक्ष लढण्याचे स्पष्ट संकेत दिलेत. हा अजित पवारांना शह असल्याचं देखील मानलं जात आहे. आता पाहूयात राज्यात अजित पवार गटाचे असे कोणते नेते आहेत जे शरद पवारांची तुतारी हातात घेण्याच्या वाटेवर आहेत. विधान परिषदेचे माजी सभापती ramraje naik nimbalkar हे अजित पवार गटात असले तरी ते लवकरच शरद पवारांसोबत जाणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. तर पुण्यातल्या जुन्नरचे अजित पवार गटाचे आमदार atul benks यांनीही काही दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट घेतली होती, त्यामुळे तेच सुद्धा अजित पवारांची साथ सोडतील अशी सध्या चर्चा रंगली आहे. तर इगतपुरीचे काँग्रेसचे आमदार hiraman khoskar हे sharad pawar गटाकडून लढणार असे संकेत असतानाच खोसकर यांनी शरद पवारांची भेट घेत काँग्रेसची उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला असल्याचं बोललं जात आहे. याचबरोबर बुलढाण्याचे माजी मंत्री डॉक्टर rajendra shingne हे अजित पवार गटात असले तरी त्यांच्याकडूनच लढणार की तुतारी हातात घेणार हे अद्यापही निश्चित झालेलं नाहीये. तर विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांचे पुत्र गोकुळ यांनी sharad pawar गटाच्या एका मेळाव्याला मागे हजेरी लावली होती. पिंपरी चिंचवडचे अजित पवार गटाचे अध्यक्ष अजित गव्हाणे, 15 माजी नगरसेवक आणि 6 प्रमुख पदाधिकारी आधीच sharad pawar गटात गेलेले आहेत. त्यामुळे अजित पवार गटातल्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी sharad pawar गटात आधीच प्रवेश केलेला आहे.
निवडणुकांच्या घोषणेनंतर आणखी कोणकोणते नेते अजितदादांची साथ सोडतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं, अजितदादा गटातले कोणकोणते नेते शरद पवारांची तुतारी घेण्याच्या वाटेवर आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takla जर आपण नवीन असाल तर Mumbai Takla सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.